नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पालक मित्रांनो, शिक्षक मित्रांनो, आपण fraction ही संकल्पना इयत्ता चौथीच्या मुलांना समजून सांगतोय, ती समजते त्यांना आणि त्याचे काही व्हिडिओ fraction आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत, ते तुम्ही नक्की बघा. Fractionचा थोडासा पुढचा प्रकार आहे आणि हा प्रकार विद्यार्थ्यांनाच काय तर वेगवेगळ्या परीक्षांमध्ये विचारला जातो, त्यामुळे समजून आपण घेऊया. तर कंपॅरिझन किंवा कंपेअरिंग fraction, तुलना करायची आहे fractionची. कंपेअरिंग fraction या ठिकाणी आपण समान या ठिकाणी आपल्या समोर आकृत्या घेतलेल्या आहेत. पहिल्या आकृतीला मी काय करणार आहे, याचं या प्रकारे आपण करणार आहोत. दोन भाग केले, वन अपॉन टू. याला आपण कसं लिहितो मित्रांनो, दोन भाग केले, भाग लिहिले खाली आणि त्यापैकी एक भाग रंगवला, तो भाग लिहिला वर. ठीक आहे, ओके, ठीक आहे. आता दोन भाग केले, टू पार्ट्स केले आणि वन पार्ट रंगवला. खाली पण सेम आहे, पण याचं मी काय करणार आहे, याचे मी पार्ट करणार आहे थ्री पार्ट केले आणि त्यापैकी वन पार्ट रंगवला. तर कसं लिहिणार मी, थ्री पार्ट केले त्यापैकी वन रंगवला. थोडे खाली येतो. आता मी फोर पार्ट करतो, one two three four part केले, फोर पार्ट केले आणि त्यापैकी वन पार्ट रंगवला. बघा बरं का मित्रांनो, नीट लक्ष द्या. आता मी इथं फाईव्ह पार्ट करतो, फाईव्ह पार्ट केले त्यापैकी वन पार्ट रंगवला, फाईव्ह पार्ट केले त्यापैकी वन पार्ट रंगवला.
सर.
आता मी सिक्स पार्ट करतो, सिक्स पार्ट केले त्यापैकी वन पार्ट रंगवला. हे झालं आपलं fraction. हे तर कळतं तुम्हाला, भाग करायचे आणि रंगवलेले भाग दाखवायचे. याचे दोन भाग केले, एक भाग रंगवला. याचे थ्री भाग, तीन भाग केले, एक भाग रंगवला. याचे चार भाग केले, एक भाग रंगवला. याचे पाच भाग केले, एक भाग रंगवला. याचे सहा भाग केले, एक भाग रंगवला. हे तर लक्षात आलं तुमच्या, समजलं? ठीक आहे. आणखीन एक पद्धत काय याची, की या माणसाकडे सगळ्यांकडे जागा सेम आहे, सगळ्यांकडे जागा सेम आहे, ठीक आहे ना. तर आता तुमच्या लक्षात येईल की या बिचाऱ्याने काय केलं, तेवढ्या जागेमध्ये दोन भाग केले आणि त्याच्यातला एक भाग रंगवला. याच्याकडे दोन घर आहेत, त्याच्यातला एक घर त्यांनी रंगवून टाकलं. याच्याकडे तीन घर आहेत, त्याच्यातला एक घर त्यांनी रंगवून टाकलं. याच्यात चार घर आहेत, त्यांनी एक घर रंगवलं. याच्याकडे पाच घर आहेत, त्यांनी एक घर रंगवलं. याच्याकडे सहा घर आहेत, त्यांनी एक घर रंगवलं.
तर आता हे जे ऑप्शन आहे याच्यातलं आपण काय करू, वन अपॉन टू म्हणजे एक अंश छेद दोन इथं लिहू आणि याच्यातलं जे आहे वन अंश छेद सिक्स किंवा एक अंश छेद सहा, वन अपॉन सिक्स तिकडे लिहू. आता वन अपॉन टू आणि वन अपॉन सिक्स याच्यामध्ये मोठा कोण आहे? याला म्हणतात कंपॅरिझन, याला म्हणतात कंपॅरिझन. आता मित्रांनो तुम्ही ह्याला म्हणले पण हे चूक कसं आहे मी सांगतो. बघा आपण केलं, माझ्याकडे पाच फाईव्ह चॉकलेट्स आहेत आणि माझ्या मित्राकडे नाईन चॉकलेट्स आहेत. कोणाकडे जास्त चॉकलेट आहेत? आपण काय म्हणलो, मित्र ज्याच्याकडे नंबर मोठा तो मोठा, बरोबर का? हेच ना, माझ्याकडे पाच चॉकलेट आहे, त्याच्याकडे नऊ चॉकलेट आहे, म्हणजे तो मोठा. हा झाला नंबरचा खेळ. fraction मध्ये तसं नाहीये, fraction मध्ये तसं नाहीये. परत एकदा ऐका, याच्याकडं सगळ्यांकडे सेम जागा आहे किंवा हे चॉकलेटच आहे समजा, याच्याकडे एक चॉकलेट आहे, याच्याकडे एक, याच्याकडे एक, सगळ्यांकडे एक चॉकलेट. पण इथं खाणारे किती जण आहेत? दोन जण आहेत. तुकडे किती केले? दोन. दोघांना अर्धा अर्धा मिळाला, बरोबर आहे. इथं खाणारे किती जण आहेत? मग आता तीन तुकडे केले आणि एक एक तुकडा मिळाला. तसंच इथं खाणारे किती जण आहेत? सहा जण आहेत, सिक्स. आणि मग त्याच्यातला एक एक तुकडा मिळाला. आता मला सांगा, मोठं चॉकलेट कुणाला मिळालं? जास्त चॉकलेट खायला कुणाला मिळालं? सहा तुकड्यावाल्याला मिळालं का दोन तुकड्यावाल्याला मिळालं? येस, दोन तुकडेवाल्याला मोठं चॉकलेट मिळालेलं. का बरं? कारण तुकडे दोनच झाले फक्त. इथं तुकडे किती झाले? सहा. आणि मग त्याच्यातला एक छोटा तुकडा मिळाला आणि इथं तुकडे झाले दोन आणि त्याच्यातला अर्ध तुम्हाला मिळालं. मग मोठं कुणाला मिळालं? वन अपॉन टू मोठा आहे का वन अपॉन सिक्स मोठा आहे? येस, वन अपॉन टू मोठा आहे. काय कळलं तुम्हाला? जेवढे जास्त तुकडे होतील तेवढे चॉकलेट काय होत जाणार आहे? छोटे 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 होत जाणार आहे. आणि जेवढे तुकडे कमी होतील तेवढे चॉकलेट मोठं राहणार आहे. मग आता तुम्ही नंबरवर नाही जायचं. fraction मध्ये वरचा नंबर सेम आहे तर खालच्या नंबर मध्ये उलट जावं लागतं. ज्याचे तुकडे कमी तो मोठा. इथं काय केलं समजून घ्या, जागा सगळ्यांची सेम आहे म्हणलं मी. याच्याकडे दोन घर आहेत, त्याच्यापैकी त्यांनी एक घर रंगवलं म्हणजे त्याचं अर्ध काम, फिफ्टी पर्सेंट काम अर्ध झालं. या माणसाकडे सहा घर आहेत, त्याच्यातलं त्यांनी एक रंगवलं, मग राहिले किती त्याचे रंगवायचे? किती राहिले? पाच. आणि ह्याचे रंगवायचे किती राहिलं? मग जास्त कोणी रंगवलं?
यांनी रंगवलं, यांनी रंगवलं जास्त, कारण याचं एकच घर रंगवायचं राहिलेले. याचं किती राहिलं रंगवायचं? सहा घर रंगवायचे राहिले. आणि एक तर ह्यानी बी रंगवलं, एक तर ह्यानी बी रंगवलं, पण काम कुणी जास्त केलं? मग यांनी जास्त काम केलं ना बाबा. आता ह्याचं एक घर रंगलं की संपला ना विषय. याला तर किती रंगवायचे आणखी?
पाच.
मग तर मोठा कोण झाला? ज्याचे तुकडे कमी, ज्याचा छेद छोटा तो मोठा, ज्याचा छेद छोटा तो मोठा.
ते मोठा.
याचा छेद मोठा आहे ना, तो छोटा आहे. मग समजलं का? समजलं का? आता आणखीन एक अपूर्णांक इथं लिहितो मी, इथं लिहितोय तुमच्यासाठी, तुम्ही पटकन मला सांगायचंय. एक अपूर्णांक इथं लिहितो मी आता. आता इथं लिहितो मी वन अपॉन थ्री आणि इथं लिहितो वन अपॉन फाय. बघा, तीन घरापैकी एक घर रंगवला, कुठे आहे? तीन घरापैकी एक घर रंगवला आणि याने पाच घरापैकी एक घर रंगवलं. सांगा कोण मोठे आहे आता?
Three. One upon three.
तीन घर त्याच्यातलं एक रंगवला आणि एकाकडे पाच घर आहेत, एक रंगवलं. मग काम कोणाचं जास्त झालेलं आहे?
Three. Three.
One upon three वाले, कारण याचे दोनच घर राहिले, याचे आणखी तीन, एक दोन चार घर रंगवायचे, म्हणजे याचं काम जास्त राहिलेलं. मग कोण मोठा झाला? ज्याचे छेद छोटा तो मोठा. आपल्या नंबर सारखं नाही करायचं, ज्याचा नंबर मोठा तो मोठा, fraction मध्ये चालत नाही. अंश सेम आहे एक एक, त्यावेळेस मग ज्याचा नंबर छोटा तो मोठा. इथं पण ज्याचा नंबर छोटा तो. समजलं तुम्हाला? समजलं मित्रांनो? आजच्यासाठी एवढंच. fraction तयारी करा आणि खूप अभ्यास करा. या ठिकाणी मित्रांनो आपण कम्पेअरिंग fraction बघितल्यानंतर या ठिकाणी आपल्याला smaller fraction and bigger fraction समजतंय, आपल्याला ते कळतंय लहान कोण मोठा कोण. स्मॉलर fraction तर आपण काय म्हणलो, ज्याचा छेद मोठा तो छोटा आणि ज्याचा छेद छोटा तो मोठा. मग आपल्याला स्मॉलर बघायचंय तर तो नंबर बिग पाहिजे. स्मॉलर कोण होईल? ज्याचा नंबर बिग तो झाला स्मॉल. आता बिग नंबर आहे हा वन अपॉन सिक्स, हा झाला छोटा स्मॉलर. आता बिगर कोण? ज्याचा छेद छोटा तो असतो मोठा. म्हणून इथं बिगर कोण होईल? ज्याचा नंबर छोटा तो बिग होईल, वन अपॉन टू. हे लक्षात आलं? हे fraction आहे, पण समजून घ्यायचं आहे. समजलं तुम्हाला?